की आम्हाला अंगणवाडीमध्येच टाकायचं आहे.
नमस्कार मंडळी, नंदूरबार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉ. मिताली सेठी यांनी आपल्या जुळव्या मुलांचा प्रवेश नंदूरबार शहरातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा टोकरतलाव येथील अंगणवाडीत करून एक प्रेरणादायी पाऊल उचलले आहे. शासकीय शाळांबाबत समाजात विश्वास निर्माण व्हावा आणि शिक्षण क्षेत्रात सकारात्मक बदल घडावा या उद्देशाने त्यांनी हा निर्णय घेतला आहे. त्यांच्या या उपक्रमाचे जिल्हाभरातून कौतुक होत आहे. हा निर्णय इतरांसाठी अनुकरणीय ठरला आहे. डॉ. शेट्टी यांनी आपल्या मुलांना खासगी शाळांऐवजी शासकीय शाळेत प्रवेश देऊन शासकीय शिक्षण व्यवस्थेवर विश्वास दाखवला आहे. स्थानिक नागरिकांनी या निर्णयाचे स्वागत केले असून यामुळे शासकीय शाळांची गुणवत्ता वाढण्यास मदत होईल, असे मत व्यक्त केले जात आहे. जिल्हाधिकारी यांच्यासारख्या वरिष्ठ अधिकाऱ्याने असा निर्णय घेतल्याने सामान्य पालकांनाही शासकीय शाळांबाबत विश्वास वाटेल. यामुळे समाजात समानतेचा संदेशही पोचेल, असे स्थानिक शिक्षक आणि पालकांनी सांगितले. जिल्हाधिकारी डॉ. सेठी यांच्या या निर्णयामुळे नंदूरबार जिल्ह्यातील पालक, अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी एक आदर्श निर्माण झाला आहे. शासकीय शाळांमध्ये प्रवेश घेण्याचे आवाहन अनेकदा केले जाते, परंतु वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्वतः पुढाकार घेऊन असे पाऊल उचलणे दुर्मिळ आहे. या निर्णयामुळे शासकीय शाळांचे महत्त्व अधोरेखित झाले असून शिक्षण क्षेत्रात सकारात्मक वातावरण निर्माण होण्यास मदत होईल. टोकरतलाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा ही नंदूरबार शहरातील एक महत्त्वाची शाळा आहे. या शाळेत अंगणवाडीपासून प्राथमिक शिक्षणापर्यंतच्या सुविधा उपलब्ध आहेत. शाळेत मुलांना दर्जेदार शिक्षणासह सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबवले जातात. डॉ. शेट्टी यांनी आपल्या मुलांना या शाळेत प्रवेश देऊन स्थानिक शिक्षण व्यवस्थेला बळकटी देण्याचा प्रयत्न केला आहे. या निर्णयामुळे स्थानिक पालकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. अनेकांनी हा निर्णय शासकीय शाळांच्या प्रगतीसाठी महत्त्वाचा मानला आहे. जिल्हाधिकारी यांनी स्वतःच्या मुलांना शासकीय शाळेत दाखल करून इतरांना प्रेरणा दिली आहे. यामुळे शाळांची गुणवत्ता सुधारण्यासाठी शिक्षक आणि प्रशासनही अधिक जबाबदारीने काम करतील, असे एका स्थानिक पालकाने सांगितले आहे. डॉ. मिताली सेठी यांच्या या पावलामुळे समाजात समानतेचा संदेश पोचण्यास मदत होईल. खासगी शाळांऐवजी शासकीय शाळांना प्राधान्य देण्याचा त्यांचा निर्णय सामाजिक एकता आणि शैक्षणिक समानतेचे प्रतीक ठरला आहे. यामुळे इतर अधिकारी आणि कर्मचारीही आपल्या मुलांना शासकीय शाळांमध्ये दाखल करण्यास प्रोत्साहित होऊ शकतात.
जिल्हाधिकारी डॉ. सेठी यांच्या या उपक्रमामुळे नंदूरबार जिल्ह्यातील शासकीय शाळांच्या विकासाला चालना मिळण्याची अपेक्षा आहे. येत्या काळात शाळांमध्ये पायाभूत सुविधा, शिक्षकांचे प्रशिक्षण आणि शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी अधिक प्रयत्न केले जाण्याची शक्यता आहे. हा उपक्रम इतर जिल्ह्यांसाठीही एक आदर्श ठरू शकतो. DrMitaliSethi यांनी उचललेले हे पाऊल शिक्षण क्षेत्रातील सकारात्मक बदलाचे संकेत देणारे आहेत. त्यांच्या या निर्णयामुळे नंदूरबार जिल्ह्यातील शासकीय शाळांचा दर्जा आणि विश्वासार्हता वाढण्यास निश्चित मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.